विवाहबाह्य संबंधाच्या संशयावरून मित्राची चाकून भोसकून हत्या केल्याची घटना घडली आहे. पत्नीचे मृतकासोबत विवाहबाह्य संबंध असल्याचा आरोपीला संशय होता, त्यातून ही हत्या झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना तुमसर तालुक्यातील देव्हाडी येथे घडली आहे. अंकुश साठवणे असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. अंकुश हा देव्हाडी ग्रामपंचायतचा सदस्य आहे, तर मुन्ना बिरणवार असं आरोपीचं नाव आहे. तुमसर पोलिसांनी आरोपी मुन्ना बिरणवार याला चाकूसह ताब्यात घेतलंय. अधिक माहितीनुसार आरोपी आणि मृतक यांच्यात घनिष्ठ मैत्री होती. मात्र आरोपीला त्याच्या पत्नीचे मित्रासोबत विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय होता आणि यातूनच दोघांमध्ये अनेकदा खटके उडायला लागले. दोघांमध्ये दुरावा निर्माण होऊन वैमनस्य निर्माण झालं होतं. दोघांमधील वाद मिटावा आणि दोघांमध्ये समेट घडावा यासाठी आज दोघेही अंकुश साठवणे याच्या घरी एकत्र आले होते. मात्र आरोपीनं जुना वाद उकरून काढत सोबत आणलेल्या चाकूनं अंकुशवर सपासप वार करायला सुरुवात केली. अंकुश साठवणे यांच्यावर चाकूनं हल्ला केल्यानं त्यांना वाचवण्यासाठी त्यांची पुतणी आकांक्षा धावून आली. यात ती ही गंभीर जखमी झाली आहे. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनेचा अधिक तपास तुमसर पोलीस करत आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.